सर्व स्वामी भक्तांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या मनामध्ये सतत वाईट नकारात्मक विचार येत असतात, ज्यामुळे आपण दुःखी राहतो. तर स्वामी समर्थांचे हे ऐकल्यानंतर आपल्यात खूप आमूलाग्र बदल होईल. आपण पॉझिटिव्ह एनर्जीने भरले जाऊ आणि स्वामींची खूप मनापासून सेवाही करायला लागू. हे श वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला खूप मोठा धीर येतो, कोणीतरी आपल्यासोबत असल्यासारखे वाटते. स्वामींचे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य जरी ऐकले तरी आपल्यासोबत खूप मोठी शक्ती आहे, घाबरण्याचे काही काम नाही. लगेच महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. आता आपण बघूया स्वामींचे असे बोधवाक्य. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदासील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळा अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत तुझी साथ दिली त्यांची त्यांना त्यांचे मोल कधी विसरू नको. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. आशेने तुझ्या मनाशी संवाद साधला जाईल. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवतो, सदैव तत्पर असतो. फक्त एका एकदाच हाक मारून बघ. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यासाठी सांगत नाही. कर्मत्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ राहत नाही. जे काही तू काम करत आहे त्यात माझे नामस्मरण कर. माझ्यासमोर बसून नाही केले तरी चालेल, तरीही मी तुझ्या दुःखामध्ये तुझी साथ नक्की देईल. हे माझे ब्रीद वाक्य तुला आहे. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे त्याच्यापर्यंत नक्की पोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसते. तुला असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा, आपले दुःख तर खरा त्रास तू आत्ता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. आणि बाळा, तू कधीही स्वतःला एकटे समजू नको. मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. तू माझी सेवा कर, नाहीतर नको करू. ज्यावेळेस मी तुझा हात धरला त्यावेळेस तू माझा झाला. तू जरी माझा हात सोडण्याचा प्रयत्न केला तरीही मी तुझा हात कधीही सोडणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्या सोबत राहील, हे माझे तुला आश्वासन आहे. फक्त आपल्या कर्मावरती लक्ष दे. कर्म चांगले ठेव. तुझ्या चांगल्या कर्मातच मी आहे. तू जर वाईट कर्म केले तर त्यात मी कधीही नसणार हे लक्षात ठेव. ज्याप्रमाणे भांडी घासण्यासाठी पाण्याची आवश्यकता लागते, पाणी स्वच्छ लागते, त्याचप्रमाणे माझे नामस्मरण केल्याने तुझे मन शुद्ध होईल. तुझ्या मनातील जे वाईट वाईट विचार आहे ते सर्व संपतील. तू फक्त नामस्मरणावरती भर दे. बाकी गोष्टी मी आहे सर्व करून घ्यायला. तुझ्यातील जे षडरिपू आहे ते मी नष्ट करेल. तू फक्त माझी सेवा करून आपलं कर्म कर. असे स्वामींचे हे ब्रीद वाक्य आहेत. स्वामींनी सांगितलेले हे ब्रीद वाक्य जर आपण आचरणात आणले आणि तशी कृती केली तर खरंच सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या जीवनात सुख हे नक्की येणार. स्वामींचे हे खूप छान असे बोधवाक्य होते. श्री स्वामी समर्थ.